तीन दिवसाचा आपला कार्यक्रम आहे. हा fifty third I P S Indian Prosthodontic सोसायटीचा नॅशनल ॲन्युअल कॉन्फरन्स आहे. या कॉन्फरन्समध्ये आम्हाला आतापर्यंत रेकॉर्ड रजिस्ट्रेशन झाले आहेत, सव्वीसशे पन्नास रजिस्ट्रेशन झाले आहेत आणि आपल्याला खूप सारे इंटरनॅशनल स्पीकर, चौदा स्पीकर आले आहेत, वीस इन इंडियन स्पीकर्स आले आहेत आणि खूप सारे symposium, paper presentation, poster presentation, video presentation, research papers हे सगळे प्रेझेंट होणार आहे पुढल्या तीन दिवसात. आणि आपले जे प्रोस्थोडॉन्टिक स्टुडंट्स आहे, प्रोस्थोडॉन्टिक डॉक्टर्स आहे, यांना ह्याचा बेनिफिट होणार आहे. आपल्याला अवेअरनेस माहीत पडेल की नवीन नवीन इनोव्हेशन्स काय होणार आहे. आपले एकशे वीस ट्रेड पार्टनर्स आहे, वेगवेगळे नवीन नवीन इनोव्हेशन आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, फिरू शकतात, तुमच्या स्वतःला डोळ्याला बघू शकतात की ए आयनी कसं आपल्याला हेल्प केलं आहे की आपली ट्रीटमेंट प्लॅन खूप चांगली होण्यासाठी. सो this conference, हे हे कॉन्फरन्स हे खूप महत्त्वाचं कॉन्फरन्स आहे. दरवर्षी होतं. दरवर्षी Indian Prosthodontic Society head office आम्हाला हेल्प करते की ते कॉन्फरन्स सक्सेसफुल होण्यासाठी. त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय आम्ही काही नाही करू शकत. आपलं हेड ऑफिस आमच्याबरोबर हँड इन ग्लोव्ह असतं for every every activity which we do. आता हे जे कॉन्फरन्स आहे, हे आम्ही लोकल बॉडी, आपले सात डेंटल कॉलेजेस आहेत, ते जे एम्प्लॉईज, Prosthodontics, प्रोस्थोडॉन्टिस्ट, ते सगळं एकत्र येऊन हा घडवला आहे. हे ह्याचं काम आम्ही चालू केलं मागच्या वर्षी, हळूहळू हळूहळू हळू आणि आतापर्यंत आम्ही आता या सरकार आलो जिथे आम्ही आज इनॉग्रेशन केलं आहे. इनॉग्रेशन केलं पंकज चतुर्वेदी, ॲट्रॅक्टचे director, is a man behind stopping tobacco in Maharashtra, you all know, and he has been kind enough to grace the occasion. Innovation आणि रिसर्च हे एकत्र आल्यानंतर आपल्याला ट्रीटमेंट आपल्या सगळ्या लोकांना कशी स्वस्त, चांगली आणि टिकाऊ देऊ शकतो, ह्याच्यावरच हा संभाषण असतं सगळं. आणि ह्याच्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागतं. म्हणून आमचं थीम पण तसंच आहे, प्रोस्थोडॉन्टिक, इनोव्हेटिव्ह Prosthodontics. म्हणजे नवीन प्रोस्थोडॉन्टिक्समध्ये काय होतं, ते आपल्याला इनोव्हेट कसं करू शकतो, सगळ्यांच्या आयडिया एकत्र कसं घेऊ शकतात आणि ते घडवू शकतो. आणि शेवटी आपण हे सर्व पब्लिक आहे, ह्यांच्या फायद्यासाठीच आपण अल्टिमेटली इनोव्हेशन करतोय. इनोव्हेशन मे बी आता महाग असेल, पण आज सर बोलले की पुढे जाऊन हे स्वस्त होणार आहे. इंडियामध्ये पण मॅन्युफॅक्चरिंग चालू झालं आहे. It's a matter of time की आपण हे सगळं संपू. तर हे सगळे चार प्रकारचे असले आपले डिफरंट पार्ट्स असतात प्रॉस्थोडॉन्टिकचे. तर सगळ्यांवर काही नाही, सगळ्या विषयांवर काही ना काही टचअप आहे. आता पण जे ओरिएंटेशन लेक्चर चालू आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आहे. तर असे खूप सारे लेक्चर्स असणार जे लोकांना, आपले स्टुडंट्स लोक बसणार, प्रोस्थोडॉन्टिस्ट लोक बसणार आणि त्यांना फायदा होणार आहे. त्यांचा I Q वाढणार आहे फॉर Prosthodontics की पुढे काय आहे, फ्युचरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कसं आपण घडू शकतो, कसे चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो. ट्रीटमेंट सगळी देतात, चांगली ट्रीटमेंट, कॉस्ट कमी, हे आपल्याला भारताला आता हे अन अनिवार्य आहे की आपल्याला हे पाहिजेच पाहिजे.